नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
श्रीरामपूरमध्ये वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. श्रीरामपूरमध्ये एका वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा टाकणाऱ्या टोळीला अखेर पोलिसांनी गजाआड केले आहे. दिनांक एक मार्च रोजी रात्री एक वाजता खानापूर येथे राहणाऱ्या एकोणऐंशी वर्षीय विजयादेवी भोपळे यांच्या घरी सहा दरोडेखोरांनी जबरदस्तीने प्रवेश केला. कोयत्याचा दाख दाखवत सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लुटण्यात आली. या घटनेनंतर श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाख- दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर आणि त्यांच्या टीमने तपासणीची चक्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं आरोपीचा माग काढण्यात आला. पाच मार्च रोजी बेलापूर पडेगाव रस्त्यावर चार संशयितांना अटक करण्यात आली. यामध्ये बाळू जाधव, मयूर पवार, सागर सोनवणे आणि सुनील पवार या आरोपींचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान दोन आरोपी अजूनही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री पाच सहा ते सात अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण नऊ लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय धाकराव व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच सी सी टी व्ही कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदेकसारे येथील बाळू भास्कर जाधव, त्याच्यासोबत इतर दोन अशा तीन जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, साडेतीन तोळे सोनं आणि एकोणतीस हजार रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण आठ आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.